श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, <clears throat> आजचा व्हिडिओ आहे की आपण पिंपळाच्या झाडाची पूजा ही शनिवारी का करतो? तर शनिवारी आपण पिंपळाच्या झाडाची पूजा का करावी किंवा का केली जाते यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, भारतीय संस्कृतीमध्ये पिंपळाच्या झाडाला देववृक्ष असं मानलं गेलं आहे. म्हणजे वटवृक्ष एक आणि पिंपळाचं हे दोन झाडं आपण ह्या झाडांची आपण पूजा करतो. नित्यनियमाने बरेच जण तुम्हाला दिसत असतील सायंकाळच्या वेळेला पिंपळाच्या झाडाला दिवा लावलेला असतो. तर तो कोणीही असो, ज्याला सांगितलेला असेल तो त्या झाडाची पूजा करतो. तर भारतीय संस्कृतीमध्ये पिंपळाच्या झाडाला आपण देववृक्ष मानतो. तर पिंपळाचं झाड हे प्राचीन काळापासूनच भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये पूजनीय आहे. असं मानलं जातं की पिंपळाच्या झाडाचं दर्शन किंवा पूजन केल्यानं आपल्याला समृद्धी प्राप्त होते, दीर्घायुष्य प्राप्त होतं. आणि आपल्याला शनिवारी पिंपळाच्या झाडाचं शास्त्रामध्ये असं महत्त्व आहे की धार्मिक मान्यतेनुसार शनिवारी आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात. आणि या दिवशी पिंपळाचं जर पूजन आपण केलं तर या झाडाला 7 प्रदक्षिणा आपण जर मारल्या तर आपल्यावरची शनी पीडा ही दूर होते. तर शनिवारी आपण आवर्जून पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आणि पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा नक्की मारायच्या आहेत. याने काय होतं, जरी कोणाला शनीचा दोष नसेल, शनी पीडा नसेल, तरीसुद्धा आपल्यावर ती वेळ परत येऊ नये यासाठी आपण करायला काय हरकत आहे. पिंपळाचं झाड म्हणजे हे धार्मिकदृष्ट्या तर आहेच आहे, पण आयुर्वेदामध्ये पण देखील पिंपळाच्या झाडाचं औषध गुणांनी भरलेलं असं महात्म्य सांगितलेलं आहे. आणि शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिंपळा झाडाची पूजा केल्यानं शनीच्या अशुभ प्रभावापासून आपली मुक्ती होते. आणि श्रावण महिन्यात जर आपण अमावस्या झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी जर आपण हनुमानाची पूजा केल्यानं सर्व संकटातून आपल्याला मुक्ती मिळते. पिंपळाचं झाड हे ब्रह्मस्थान असून यामुळे सात्विकता वाढते. यामुळे पिंपळाच्या झाडाची शनिवारी पूजा आपण केली पाहिजे. आणि सायंकाळच्या वेळेला आपल्याला पिंपळाच्या झाडाला दिवा हा नक्कीच लावला पाहिजे, धूप दीप केला पाहिजे. आणि आणखी एक तुम्हाला कर्जमुक्तीसाठी एक उपाय सांगते. आपल्याला शनी अमावस्या असेल किंवा शनिवारी आपण गव्हाचं एक पीठ घ्यायचं, त्यात साखर मिक्स करायची आणि त्याला असं आपण जसं पीठ भिजवतो तसं पीठ कणिक बनवून घ्यायची त्याची. आणि त्या ठिकाणी आपल्याला 11 किंवा 21, ज्याला जसं जमल तसं, पण 11 कसं सहजपणे शक्य होतं, थोडंसं काम कमी होऊन जातं. आणि 11, 21, 51 तुमच्या पद्धतीने तर आपल्याला ते गोळे करायचे त्याचे तयार, त्या कणकीचे छोटे छोटे गोळे करा. आणि आपल्या घराजवळचं कुठलंही झाड असेल किंवा जर पिंपळाचंही झाड असेल त्या ठिकाणी आपल्याला ते गोळे ठेवायचे आहेत. ज्या ठिकाणावर काळ्या मुंग्या आहे किंवा काळ्या मुंग्या असतील, लाल मुंग्या असतील, अशा ठिकाणी आपल्याला झाडाच्या तळाशी ते आपल्याला ठेवायचे आहे आणि आपण ते ठेवून घरी निघून यायचं आहे. त्यामुळे काय होतं, जसं जसं त्या मुंग्या ते कणिक खात जातं तसं तसं आपली कर्जमुक्तीची मनोकामना आपण तिथं करायची आणि ती कणिक तिथं ठेवायची. हा उपाय आपण प्रत्येक शनिवारी करून बघा. जर कोणावर कर्ज असेल तर त्यांनी त्याच्या त्याच्या कर्जातून त्याला मुक्ती मिळेल, कर्जमुक्ती होईल, मनोकामना त्याची पूर्ण होईल असं मला वाटतं. हा उपाय मी केला आहे, मला बऱ्यापैकी यामुळे फरक पडला. आणि हा उपाय करत असताना आपण आपल्या स्वामींची सेवा देखील करायची आहे. शनिवारी करा, पण शक्यतो शनिवारीच हा उपाय तुम्ही करायला हरकत नाही. आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा ही नक्की करावी. 7 प्रदक्षिणा देखील मारायच्या आहेत. आणि या गोष्टीमुळे काय होतं, आपल्याला एक मानसिक बल मिळतं की आपण एक सकारात्मकता आपल्यात येते. आपण जर देवाची प्रार्थना केली, देवाचं नामस्मरण केलं तर नक्कीच आपल्याला कुठल्याही संकटातून लवकरात लवकर आपली मुक्तता होते किंवा आपल्याला त्याबाबत मार्ग मिळतो की आपण ते संकटापासून कसं निवारण करायचं, कसं संकट निवारण करायचं याचं मार्गदर्शन जेव्हा आपलं डोकं शांत असतं, जेव्हा आपले विचार हे सकारात्मक असतात त्यावेळेलाच आपल्याला मार्ग सुचत असतात. त्यामुळे होता होईल तुम्ही तेवढी सेवाही करा. तुमचं म्हणजे बघा, कष्टही कसं प्रत्येकाला करायचे आहेत. कर्ज जरी तुम्ही घेताय तर ते तुमच्या कुठल्या तरी गोष्टीसाठी तुम्ही घेताय. ती गोष्ट पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला कष्टही करावं लागणार आहेत, पण कष्टासोबत नशिबाची साथ लागणार आहे. त्यासाठी आपल्याला देवाचं नामस्मरण देखील हे करायचं आहे. तर झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.